भारत निवडणूक आयोगाने दहा राज्यांमधील रिक्त होणाऱ्या राज्यसभेच्या सदतीस जागांसाठी द्विवार्षिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील सात जागांचा समावेश आहे. या सात जागांसाठी सोळा मार्च दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी चार वाजेपर्यंत मतदान आणि त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजता मतमोजणी होणार आहे. महाराष्ट्रातील डॉक्टर भागवत किशनराव कराड, डॉक्टर फौजिया तहसीन अहमद खान, प्रियंका विक्रम चतुर्वेदी, शरदचंद्र गोविंदराव पवार, धैर्यशील मोहन पाटील, रजनी अशोकराव पाटील आणि रामदास बंडू आठवले या सदस्यांची मुदत दोन एप्रिल दोन हजार सव्वीस रोजी संपणार असल्याने भारत निवडणूक आयोगाने राज्यसभेच्या या सात जागांसाठी निवडणुकीचा कार्यक्रम घोषित केला आहे. या निवडणुकीची अधिसूचना गुरुवार सव्वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध करण्यात येणार असून यासाठी नामनिर्देशन पत्रे सादर करण्याचा अंतिम दिनांक पाच मार्च दोन हजार सव्वीस असा आहे. या नामनिर्देशन पत्रांची छाननी शुक्रवार सहा मार्च दोन हजार सव्वीस रोजी करण्यात येईल, तर उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा अंतिम दिनांक नऊ मार्च दोन हजार सव्वीस आहे. निवडणुकीसाठीचे मतदान सोमवार सोळा मार्च दोन हजार सव्वीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी चार या वेळेत होणार असून याच दिवशी सायंकाळी पाच वाजता मतमोजणी सुरू होईल. ही निवडणूक प्रक्रिया शुक्रवार वीस मार्च दोन हजार सव्वीस रोजी पूर्ण होईल, असे मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालयामार्फत प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवण्यात आले आहे. राज्यसभेसाठी महाराष्ट्रातून सर्वाधिक सात जागांसाठी निवडणूक होणार आहे. महाराष्ट्रातील सात जागांसाठी होणारी ही निवडणूक राजकीयदृष्ट्या महत्त्वाची मानली जात आहे. विधानसभेतील पक्षीय संख्याबळाच्या पार्श्वभूमीवर कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. याच दरम्यान एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार अर्ज भरण्याची अंतिम तारीख पाच मार्च निश्चित करण्यात आली आहे. त्यानंतर सहा मार्च रोजी अर्जांची छाननी केली जाईल. उमेदवारांना माघार घेण्यासाठी नऊ मार्चपर्यंत मुदत देण्यात आली आहे. मतदानाची प्रक्रिया सोळा मार्च रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी चार वाजेपर्यंत पार पडणार आहे. त्याच दिवशी सायंकाळी पाच वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार असून निकाल त्यानंतर जाहीर केले जातील.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.